Audio Jungle. Audio Jungle.
आणि एक लॅब घ्या, त्या लॅबचं.
बीड तालुक्यातील चराटा येथे तब्बल आठ वर्षापूर्वी पाच कोटी रुपये खर्च करून प्राथमिक आरोग्य केंद्र आणि वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी यांची निवासस्थानं बांधण्यात आली. मात्र गेल्या आठ वर्षापासून त्याला वीज जोडणीच देण्यात आलेली नाही. त्यामुळं प्रसूती असेल, शस्त्रक्रिया असेल, आंतररुग्ण विभाग असेल, या सुविधांची अडचण येत असून रुग्णांना आर्थिक भुर्दंड सहन करत बीडला यावं लागतं. गेल्या दोन ते तीन वर्षापासून आम्ही वारंवार आंदोलनं केली होती यासाठी निधी मिळावा म्हणून. ऑक्टोबरमध्ये आम्ही त्या प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर जे तलाव, साठवण तलाव आहे, त्या साठवण तलावामध्ये जलसमाधी आंदोलन केलं होतं. त्यानंतर सी ओ यांनी जिल्हा नियोजन समिती म्हणून दहा लक्ष रुपयांचा निधी वीज पुरवठा यासाठी मंजूर केला होता. मात्र त्याचं अद्याप काम सुरू नाहीये. मात्र यात गंभीर गोष्ट म्हणजे गेल्या कित्येक महिन्यापासून जर आपण पाहिलं, ज्या प्राथमिक आरोग्य केंद्राला वीज जोडणीच नाहीये त्या आरोग्य केंद्राला महावितरणने तब्बल नव्वद हजार रुपयांचं वीज बिल देण्यात आलेलं आहे. संबंधित वैद्यकीय अधिकारी जे आहेत मदन काकड यांनी महावितरणला लेखी पत्र लिहिलेलं आहे की या प्राथमिक आरोग्य केंद्राला जर वीज जोडणीच नाहीये, मीटरच नाहीये, तर मग नव्वद हजार रुपये वीज दिलं कसं आणि भरायचं कसं? मात्र या बाबतीमध्ये महावितरण कुठल्याही प्रकारे उत्तर देत नाही आहे. त्यामुळं एकंदरीत जर पाहिलं तर आरोग्य विभाग कोमात आणि महावितरण जोमात अशी सध्या परिस्थिती आहे. त्यामुळं आमची अशी मागणी आहे की जिल्हा प्रशासनानं, आरोग्य विभागानं याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि प्राथमिक आरोग्य केंद्राला तातडीने दहा लक्ष रुपयाचे निधी मंजूर करण्यात आलेला आहे, त्यासाठी वीज पुरवठा करण्यात यावा आणि नागरिकांची हेळसांड थांबवावी.
पाच वर्षापासून तर इथं लाईटच नाही आहे कसल्याही प्रकारची, तरी परंतु आम्हाला त्याचं विद्युत बिल आहे एकूण नव्वद हजार रुपये आलं आहे. एकूण इथं म्हणजे चौदा क्वार्टर आहेत आणि पी एस सी दोन्हीचं मिळून असं नव्वद हजार बिल आहे. त्याची आम्ही त्यांना विचारणा केली आणि लेखी हे असे बिलं आले आहेत आम्हाला प्रत्येक क्वार्टरचे. आणि नंतर मग त्याची विचारणा आम्ही केलेली आहे, बाबा आमच्याकडं लाईट नसताना हां कसल्याही पद्धतीचं मीटर बसवलेलं नाही आहे, तरी परंतु आपण आम्हाला लाईट बिल कसं काय दिलं, हां त्याचा पाठपुरावा आम्ही केला, परंतु आम्हाला एम एस सी बीहून कसल्याही प्रकारचं त्याचं आणखी प्रत्युत्तर त्यांनी आम्हाला दिलेलं नाही आहे. कनेक्शन वीज जोडणी करण्यासाठी मी वारंवार त्यांना म्हणजे पत्र दिलेले आहेत एम एस सी बीला, तरी परंतु त्यांनी पत्राचा थोडासुद्धा विचार न करता अद्यापर्यंत लाईट दिली नाही, परंतु त्यांनी बिलं मात्र आम्हाला आमच्या हवाले केलेले आहेत किंवा आम्हाला देण्यात आलेले आहेत नव्वद हजाराचे एकूण.
आता काय मागणी एम एस सी बीतर्फे?
आता हे आमचे जे बिलं आलेले आहेत मीटर नसताना, हे आम्हाला म्हणजे कॅन्सल करण्यात यावं किंवा त्याला निरंक करण्यात यावं. लाईटच नाही तर आम्ही बिल कसं भरणार? कारण हे बिल काय आम्ही स्वतःचं भरीत नाही, शासनाला त्याचं बजेट मागावं लागेल, हां आणि बजेट मागवल्यानंतरच आम्ही ते बिलं भरू शकतो. क्वार्टरचे आम्ही कर्मचारी भरू शकतो, पण तिथं मीटरच नाही आणि तसं लाईट बिल कसं काय दिलं, हा महत्त्वाचा प्रश्न आहे ना. म्हणजे त्याची वीज वापरच नाही आम्ही केला, वापर न करता तुम्ही लाईट बिल कसं काय देऊ शकतात, हा महत्त्वाचा माझा प्रश्न आहे.
काय वरिष्ठ वरिष्ठांना काय कळवलं का तुम्ही?
वरिष्ठांना आम्ही कळवलं याबाबत.
अच्छा, आपलं नाव?
माझं नाव डॉक्टर मदन काकड, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र चराटा.